Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. स्त्रियांना बांधणी साडी परिधान करायला आवडते. अनेक महिलांच्या वॉर्डरोबमध्ये बांधणीची एकतरी साडी असतेच. बांधणी साडी गुजरात आणि राजस्थानचा हा वारसा कायमच फॅशन स्टाईल आणि ट्रेंडिंगमध्ये असतोच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 5 बांधणी साडींची डिझाईन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पहिल्या नंबरवर आहे खादी सिल्क बांधणी साडी. पारंपरिक बांधणी साड्यामध्ये राजेशाही थाट येण्यासाठी खादी सिल्कचा वापर केला जातो. यामध्ये साडीवर मोठे काठ असतात. दुसऱ्या नंबरवर आहे मिरर वर्क बांधणी साडी. बांधणीच्या नाजूक बुट्टीसोबत जेव्हा मिरर वर्क डिझाईन असते तेव्हा साडीचा लुक अधिकच उठून दिसतो. मिरर वर्क बुट्टी डिझाईन असल्यामुळे ही साडी अधिकच आकर्षक दिसते. दुसऱ्या नंबरवर आहे गोटापट्टी बांधणी साडी. सॅटिनच्या मऊ कापडावर केलेली बांधणी आणि त्याला जोडलेली राजस्थानी गोटापट्टी सध्या ही फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे. चौथ्या नंबरवर आहे पटोला बांधणी साडी. साडीचा मधला भाग हा पारंपरिक बांधणीचा असतो, पण तिचे काठ पटोला डिझाईनचे असतात. पटोला डिझाईनची काठ असल्यामुळे ही साडी अधिकच उठून दिसते. पाचव्या नंबरवर आहे अजरक प्रिंट बांधणी साडी. अजरक छपाई आणि बांधणीच्या टाय डाय या दोन्ही पारंपरिक तंत्राचा वापर करून या साड्या तयार केल्या जातात. डीप इंडिगो, मॅडर रेड आणि मस्टर्ड येलो हे या साडीतले प्रसिद्ध रंग आहेत. लग्न समारंभात किंवा सणासुदीला पारंपरिक लुक म्हणून तुम्ही बांधणी साडी नेसू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.